नमस्कार. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटलांचा उमेदवारी अर्ज दाखल. मागील 2 दिवसापूर्वीच भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देऊन शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाची तुतारी हातात घेणारे धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून सोमवारी दुपारी 1:30च्या सुमारास आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा पूरक म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारीचे अर्ज भरतावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समवेत त्यांच्या पत्नी शीतलादेवी मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील, माजी आमदार नारायण पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, Congress चे जिल्हाध्यक्ष सुरेश हसापुरे, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या समवेत त्यांनी अर्ज दाखल केला. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या गाडीला जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांनी प्रवेश दिला. माढा लोकसभासाठी विजयसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा आपला पूरक अर्ज दाखल केला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.